Audio Jungle. Audio Jungle.
मतदान हा आपला हक्क व अधिकार आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय, अशी लोकशाहीची व्याख्या करतो. यामध्ये मतदानाचा हक्क बजावणे हा आपला अधिकार व जबाबदारी आहे. अनेकदा अनेक जण हा हक्क बजावत नाही. या योग्य वेळी मतदानाची नोंदणी वेळेवर करत नाही. पूर्ण मतदान होत नाही. यामध्ये योग्य लोकप्रतिनिधी आपल्या अडचणी सोडवण्याकरिता सरकार दरबारी मांडून त्या सोडवण्यासाठी पाठवणे ही मतदान प्रक्रियेतील महत्त्वाची बाब आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. अठरा वर्ष झाले की जबाबदार नागरिक बनायचं असतं. मतदार यादीत नाव नोंदवा व मतदानाचा हक्क बजवा आणि आपली आदर्श लोकशाही बळकट करावी या उद्देशाने सुरगाणा तहसील कार्यालय, बिरसा मुंडा चौक, होळी चौक, झेंडा चौक या ठिकाणी पथनाट्ये व साय सायळपाडा, वांगणपाडा, राशा जिल्हा परिषद शाळा रांगोळी स्पर्धेतून मतदान जनजागृती कार्यक्रम लोकसभा निवडणुकीच्या स्वीप कार्यक्रमाअंतर्गत तहसीलदार सुरगाणा यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. सध्या लोकसभेचे वारे वाहू लागल्याने लोकांमध्ये मतदानाची जनजागृती व्हावी हा मुख्य उद्देश मतदान जनजागृती कार्यक्रम पथनाट्याद्वारे दाखवण्यात आला आहे. यावेळी तहसीलदार सुरगाणा रामजी राठोड, निवासी नायब तहसीलदार मोहन कुलकर्णी, प्रशासक नायब तहसीलदार दिनेश पाडेकर, निवडणूक नायब तहसीलदार सुयोग वाघमारे, पंचायत समिती गट विकास अधिकारी महेश पोतदार, गट शिक्षणाधिकारी दिलीप नाईकवाडे, कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश पालवा, चिंचले.
कोण आहे?
तुम्हाला माहित नाही? नाही सांगतोच. अहो म्या हाय या गावचा प्रधान. आणि प्रधान आला म्हणजे काय, राजा असतोच ना वर. हाय की राजा, पण आमचा राजा का नाही लईच नाटकी. म्हणजे आमचा राजा असं बोलून येत नाही. आमच्या राजाला बोलवायला का नाही घोषणा द्यायला लागते. देऊ का मग घोषणा? बोलव का राजाला? बोलवतो. माधव बा बोलायचं होशियार, सुंदर राज्याचे भंगार राजे, सुंदर राज्याचे गुणवंत राजे पधारे. इकडे महाराज मुजरा घ्या.
प्रधानजी चुकल मुजरा कधी बर का महाराज.
हा हा म्हणा ना, काय चाललंय तुम्हाला माहिती का उद्या काय?
अ प्रधानजी, मी काय म्हणतो, आपल्या राज्यात काय चाललंय सध्या? हा उद्या उद्या ड्रायडे म्हणजे उद्या फ्रायडे.
महाराज ड्रायडे फ्रायडे जाऊ द्या बाजूला, उद्या आपल्या राज्यात निवडणूक आहे.
हा निवडणूक म्हणजे इलेक्शन आहे.
ह हा पण महाराज, तुमचं इंग्रजी लय सुधारलं.
इलेक्शन आहे उद्या बरं का आपल्या राज्यात. हा. हा, मी जरा इंग्लिश चालू केली ना, इंग्लिश वाचायला चालू केलं ना.
म्हणा ना मग.
हा.
बरं महाराज, कसं आहे ना, मला काय यंदा तुमचं काही खरं वाटत नाही.
हा. हा. ओ प्रधानजी, आज काय बोलताय?
नाही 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 तसं नाही हो.
हा.
म्हणजे कसं आहे ना, आता जनता सुज्ञ झाली, जनतेला कळायला लागलंय, आपल्यापर्यंत आश्वासन येतात, निवडणूक तर ते पूर्णच होती नाही, म्हणून आता लोक का नाही पारदर्शक पद्धतीनेच मतदान करतात.
हा. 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 केलंच पाहिजे जनतेनं, मग त्यांचा अधिकार आहे तो.
हा. नाही, सगळं मान्य आहे, पण कसं आहे ना, यंदा लय रिस्की.
हा. हा. इकडे
हा.
रिस्क घेतो इश्क आहे बाबा. याचं पा काय होतं का?
म्हणजे घेण्या घेण्याचं काय महाराज, काय महाराज, महाराज तुमच्यासारखी बुद्धी कोणाकडेच नाही.
हा. अय. हा. अय.
देण्या घेण्याचं तुम्ही म्हणता हो, पण कसं आहे ना, लोकांना कळायला लागलं, याच्यावरती लोकांचं काहीच भागत नाही आता.
हा. हा. काय बोलता प्रधान?
लोक आहे ना सरळ सोट पद्धतीने मतदान करतात आता.
हा. बर, एकदम पारदर्शकपणे.
हा, पारदर्शक पण.
बर बर, आणि केलंच पाहिजे, आणि त्यांचा अधिकार आहे, जबाबदारी आहे.
हा,
हा, बरं मी काय म्हणतो, राणीचा फोन येतोय जरा, आपण निघूयात.
म्हणा ना. राणी ठेवा बाजूला, म्हणजे राणीला नंतर भेटा, आधी माझ्यासोबत राज्यात चला.
हो. हा बर बर, लय दिवस झाले राज्यात फेरफटका मारला नाही.
बसा गाडीवर. हा, बसा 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 बसा.
बसू का? हेल्मेट घातलं?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.